वळूयात पुढच्या बातमीकडे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमाला बॉलिवूडचे अनेक सेलिब्रिटी उपस्थित होते आणि त्यावरूनच ठाकरेंच्या शिवसेनेनं टीका केली. संजय राऊतांनी सेलिब्रिटींच्या उपस्थितीवरून संघाला 10 सवाल केले. त्यापैकी मुख्य 2 प्रश्न म्हणजे या कार्यक्रमाला शिल्पा शेट्टीला का बरं बोलवलं आणि शाहरुख खानला का बोलवलं नाही? बघूयात राऊतांचं आणि संघाचं यावर काय म्हणणं आहे.
संघाच्या कार्यक्रमावरून संजय राऊतांचे संघाला 10 सवाल.
तुम्ही भारताला कोणती प्रेरणा देताय?
अदनान सामी आणि शिल्पा शेट्टीला का बोलावलं?
एक नटी होती बाजूला, ती म्हणली I love Bhagwat, मला भागवत फार आवडतात.
जावेद अख्तर आणि शाहरुखला का बोलावलं नाही?
जावेद अख्तरना बोलवल्याचं मला दिसत नाही, ते सुद्धा फार मोठे सामाजिक विचारवंत आहेत. शाहरुख खानना बोलवलं नाही.
संघाचं चारित्र्य बिघडलंय का? राऊतांचा भागवतांना सवाल.
सरसंघ चालकांना हे माहीत नसेल की संघाचं चारित्र्य किती बिघडलेलं आहे. भारतावर हल्ला करणारे पाकिस्तानी, लुकआउट नोटीस असलेले नटवर्य सगळे नटनट्या.
मुंबईतल्या नेहरू सेंटरमधल्या कार्यक्रमात संघ दक्ष आणि संघाचं सेलिब्रिटींवर लक्ष असाच हा कार्यक्रम झाला. सलमान खान, विकी कौशल, रणबीर कपूर, शिल्पा शेट्टी, रवीना टंडन, अनन्या पांडे, जॅकी श्रॉफ, करण जोहर, मधुर भांडारकर, अदनान सामी, महेश मांजरेकर, सुबोध भावे, सुनील बर्वे, रुपाली गांगुली असे सगळे सेलिब्रिटी उपस्थित होते. या सेलिब्रिटींनी सरसंघचालक मोहन भागवतांचं व्याख्यान ऐकलं आणि संघाचा हा कार्यक्रम आवडल्याचंही सांगितलं.
भागवत जी के जो अल्फाज थे, जो शब्द थे, जो ख्यालात थे, वो सुन के हम सब तहे दिल से हम शुक्रिया कहना चाहेंगे उनको कि उन्होंने अपना वक्त हमें दिया.
के जनहित के लिए और राष्ट्रहित के लिए निस्वार्थ भाव के साथ, उसकी मैं बहुत बहुत फैन हूँ.
आज मुझे मोहन जी की बातें सुनने का मौका मिला. पहली बार उन्हें आमने सामने देखा है और उनकी बातें सुनी है और बहुत प्रभावित फील कर रहा हूँ.
संघाच्या कार्यक्रमाला एवढे सगळे सेलिब्रिटी आले, त्यातल्या काही सेलिब्रिटींना पाहून ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का बसला.
काल आम्ही संघाच्या प्रमुखांचं भाषण ऐकलं. संघाच्या त्या कार्यक्रमाला अनेक लोक निमंत्रित केले होते. सिनेकलाकार, शास्त्रज्ञ, विविध क्षेत्रातले मान्यवर होते. त्यातले काही जे लोक होते त्यांना पाहिल्यावरती आम्हाला धक्का बसला भारतीय जनता पक्षाच्या आणि संघाच्या राष्ट्रभक्तीबद्दल.
म्हणजे किती ढोंग आणि पाखंड आहे.
संघाच्या कार्यक्रमाला एवढे सगळे सेलिब्रिटी आल्यानंतर आता ठाकरे गटानं संघाला बरेच प्रश्न विचारले. या कार्यक्रमातल्या 2 सेलिब्रिटींवर ठाकरेंच्या शिवसेनेचा आक्षेप आहे. एक म्हणजे अदनान सामीला का बोलावलं आणि शिल्पा शेट्टीला का आमंत्रण दिलं?
मग ते म्हणजे असं आहे की आम्ही पाहिलं की गायक अदनान सामी हा सरसंघ चालकांबरोबर बसून चहा पितोय किंवा काय ब्रेकफास्ट करतोय. सरसंघ चालकांना कदाचित माहीत नसावं किंवा ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि निमंत्रण दिली त्यांनाही माहीत नसावं की सरसंघ चालकांच्या बाजूला बसलेल्या व्यक्ती, अनेक व्यक्ती ह्या देशविरोधी कृत्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. अदनान सामीचे वडील अर्शद खान हे पाकिस्तानच्या हवाई दलामध्ये, बरं का, पाकिस्तानच्या हवाई दलामध्ये होते, त्यांच्या एअरफोर्समध्ये होते आणि 1965च्या युद्धामध्ये, भारत पाक युद्धामध्ये या अर्शद खान यांनी भारतावरती बॉम्बिंग केलं होतं. तो अदनान सामी सरसंघचालकांच्या बगलेत बसला होता. तुम्ही भारताला कोणती प्रेरणा देताय आणि कोणत्या इतिहासाचे धडे देताय? एक नटी होती बाजूला, ती म्हणली I love Bhagwat, मला भागवत फार आवडतात. तिच्यावर आर्थिक अफरातफरीबद्दल लुकआउट नोटीस आहे आणि तिच्या नवऱ्यावरती पोर्न फिल्म लहान मुलांच्या एपेस्टीन प्रमाणे बनवल्याचा आरोप आहे, तुरुंगात होता. ही काय प्रेरणा आहे? असे असंख्य लोक तिकडे होते. कदाचित सरसंघ चालकांना हे माहिती,
अदनान सामी आणि शिल्पा शेट्टीला का बोलावलं याबरोबरच आणखी दोघांना का बोलावलं नाही असाही राऊतांचा आक्षेप होता. एक म्हणजे जावेद अख्तर आणि दुसरा म्हणजे शाहरुख खान.
त्यांच्या संबोधनाच्या वेळेला जे लोक होते त्यांच्या आसपास पाकिस्तानचे लुकआउट नोटीसवाले, जावेद अख्तरना बोलवल्याचं मला दिसत नाही. ते सुद्धा फार मोठे सामाजिक विचारवंत आहेत. जावेद अख्तर यांचे काका हे अंदमानमध्ये सावरकरांबरोबर काळ्यापणाची शिक्षा भोगत होते, हे बहुतेक माहीत नसेल. शाहरुख खानना बोलवलं नाही.
शाहरुख खानचे आजोबा बरं का, लेफ्टनंट जनरल शहनवाज मला वाटतं त्यांचं नाव, हे नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद सैन्याचे सेनापती होते. हे सगळे राष्ट्रद्रोही आहेत त्यांच्या दृष्टीने. पण अदनान सामी वगैरे जे लोक आहेत किंवा ज्या नटनट्या ज्यांचं लुकआउट नोटीस आहे फ्रॉड आणि पॉर्न फिल्म्स बनवल्याबद्दल, हे संघ परिवारच्या दृष्टीनं नवीन राष्ट्रभक्त आणि राष्ट्रवादी आहेत.
संघाच्या मुंबईतल्या कार्यक्रमात सरसंघचालक मोहन भागवत म्हणाले होते, संघामुळे भाजपला अच्छे दिन आले. त्यावरही राऊतांनी पलटवार केलाय.
तो कम्युनिस्ट पार्टी के लिए जो प्रश्न है वो आपको वहां पूछना चाहिए. वो अगर हमसे आकर पूछते तो हम उनको मार्गदर्शन करने के लिए तैयार हैं. अब भाजपा का सत्ता में आने से हमारे अच्छे दिन शुरू हुए ऐसा नहीं है, उल्टा है. कल मैंने बताया था, हम एक विचार और नीति लेकर चलते हैं. जैसे जैसे हमारी शक्ति बढ़ती है हम उसका प्रतिपादन करते हैं, प्रचार करते हैं, लोग उसको मानने लगते हैं. अब लोगों में अगर वो नीति स्वीकार हो गई तो चुनावी राजनीति में जो उस नीति का पुरस्कार करते हैं उनको अपने आप लाभ होता है.
पण देशाला अच्छे दिन आलेले नाहीत. याला जबाबदार संघ आहे, याला जबाबदार संघ आहे. संघामुळे भाजपला अच्छे दिन आले, पण त्याच भाजपच्या सत्तेमुळे देशातले अच्छे दिन निघून गेले. हा देश अमेरिकेचा गुलाम झाला, याची जबाबदारी सरसंघ चालकांनी घ्यायला.
संघाच्या कार्यक्रमाला सलमान खान आल्यानंतरही राऊतांनी संघावर निशाणा साधला होता. मुस्लिमांनाही संघात प्रवेश मिळणार का असा सवाल राऊतांनी केला होता. तर संघ मुस्लिमांचा, ख्रिश्चनांचाही असल्याचं भागवतांनी म्हटलं होतं. संघाच्या या कार्यक्रमाला सेलिब्रिटींनी विशेषतः सलमान खान, अदनान सामी यांनी उपस्थिती लावल्यानं संघ आणखी सर्वसमावेशक झाल्याचं चित्र आहे. मात्र मूळच्या पाकिस्तानच्या असलेल्या अदनान सामीला आणि पॉर्न फिल्मचे आरोप असलेल्या राज कुंद्राची पत्नी शिल्पा शेट्टीला संघाच्या कार्यक्रमाला का बोलावलं याचं उत्तर द्यावं लागणार आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.